प्रिय मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. गंगाखेड विधानसभेचे महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे आपले उमेदवार रत्नाकर माणिकराव गुट्टे यांना कसे मतदान करायचे हे आपण आता समजून घेऊया. आपण मतदान केंद्रावर गेल्यानंतर तेथील सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर जेव्हा तुम्ही मतदान करण्यासाठी जाल तेव्हा तुम्हाला तिथे ई व्ही एम मशीन आणि त्याला जोडलेले व्ही व्ही पॅट मशीन दिसेल. ई व्ही एम मशीनवर अनुक्रमांक तीनवर रत्नाकर माणिकराव गुट्टे यांचे नाव दिसेल. तेथे त्यांचा फोटो पाहून खात्री करा आणि त्यांच्या नावाशेजारील ऑटो रिक्षा या चिन्हाशेजारील बटन दाबा. यानंतर बीप असा आवाज येईल. हा आवाज आल्यानंतर व्ही व्ही पॅट मशीनमध्ये आपले मत ऑटो रिक्षा या चिन्हालाच गेले आहे का ते पाहून खात्री करा. अशा प्रकारे आपले मत रत्नाकर माणिकराव गुट्टे यांना देऊन आपण त्यांना विजयी करण्यात हातभार लावूया आणि विकासाची घोडदौड कायम ठेवूया. चला तर मग आपल्या मतदारसंघाच्या उज्ज्वल भविष्यासाठी रत्नाकर माणिकराव गुट्टे यांनाच आपलं अमूल्य मत देऊयात. लक्षात ठेवा, अनुक्रमांक तीन वर उमेदवार आहेत आपले रत्नाकर माणिकराव गुट्टे आणि चिन्ह आहे ऑटो रिक्षा.